आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, उंट पाणी न पिता किती दिवस जिवंत राहू शकतो? ए 4 महिने, बी 6 महिने, सी 8 महिने, डी 10 महिने. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी 8 महिने. पुढचा प्रश्न आहे, कोणते फळ पिकायला 2 वर्ष लागतात? पर्याय आहेत ए फणस, बी अननस, सी किवी, डी आंबा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी अननस. पुढचा प्रश्न आहे, सायना नेहवाल कोणत्या खेळाशी संबंधित आहे? A hockey, B badminton, C kabaddi, D cricket. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी बॅडमिंटन. पुढचा प्रश्न आहे, मनुष्याचा जन्म पहिला कोणत्या देशात झाला? A Bharat, B Africa, C America, D England. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी आफ्रिका देशात. पुढचा प्रश्न आहे, कावीळ झालेल्या लोकांनी कोणते फळ खाल्ले पाहिजे? ए सफरचंद, बी डाळिंब, सी केळी, डी पेरू. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी डाळिंब. पुढचा प्रश्न आहे, मच्छी फ्राय करून खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए अल्सर, बी मुतखडा, सी बुद्धी वाढते, डी मूळव्याध. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी बुद्धी वाढते. पुढचा प्रश्न आहे, जास्त प्रमाणात बिस्किट खाल्ल्याने कोणता आजार होतो? ए कॅन्सर, बी मुतखडा, सी डायबिटीज, डी मूळव्याध. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी डायबिटीज हा आजार होतो. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद.